संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर पावसाची रिमझिम चालू होती. पुण्यातल्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करणारी नेहा देशमुख रोजच्यासारखी कॅन्टीनमधून कॉफी घेऊन घरी जाण्यासाठी कॅबची वाट बघत होती. नेहा एक साधी, सुंदर, 27 वर्षाची मुलगी, पण मनाने खूप संवेदनशील. त्या दिवशी पहिल्यांदाच अविनाश कुलकर्णीने तिला स्वतःहून कॉफी ऑफर केली. अविनाश तिच्या टीममध्ये काम करणारा स्मार्ट, हुशार आणि चार्मिंग मुलगा होता. दोघांमध्ये पहिली ओळख झाली. हळूहळू ती मैत्रीमध्ये बदलली आणि काही महिन्यातच प्रेमात. नेहाला वाटलं, शेवटी तोच योग्य जोडीदार मिळाला, जो माझ्या प्रत्येक स्वप्नात आहे. पण कधी कधी आयुष्य आपल्या कल्पने इतकं सोपं नसतं. प्रेम जरी नवीन असलं तरी नेहा अविनाशवर डोळे झाकून विश्वास ठेवत होती. त्याच्या मनात ती इतकी हरवून गेली की त्याच्या फोनवर येणाऱ्या अनोळखी नंबरच्या कॉल्सकडे तिने कधीच लक्ष दिलं नाही. अविनाश आणि ऑफिसमध्ये सगळ्यासमोर खूप प्रेमळ, गोडसर वागायचा, पण नेहाला काहीतरी खटकत होतं. तो नेहाच्या बँक खात्याची माहिती विचारायचा, तिच्या पगाराची माहिती घेत होता. तो तिला म्हणाला, तुला विश्वास नाही का ग माझ्यावर? तो बोलायचा आणि नेहा हसून सगळं विसरून जायची. एका रात्री नेहा घरी एकटी होती. अचानक फोन वाजला. अनोळखी नंबर होता. ती उचलणार इतक्यात मेसेज आला.
तुझा बॉयफ्रेंड तुझी फसवणूक करतोय, सावध रहा.
नेहा दचकली, पण तिने दुर्लक्ष केलं. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये तिने अविनाशचा फोन चुकून उचलला. व्हॉट्सअप चॅटमध्ये एकाच वेळी तीन मुलीशी लव्ह you, miss you असं बोलणं सुरू होतं. त्याच्याबरोबर बऱ्याच मुलींकडून पैसे घेतल्याचे मेसेजही होते. नेहा सुन्न झाली. तिचे हात थरथरत होते. नेहा काहीच न बोलता काही दिवस शांत राहिली, पण आतून तिच्या मनात एक वेगळाच प्लॅन तयार होत होता. तिने अविनाशला मोठ्या रकमेचा व्यवहार करण्यासाठी बँकेत बोलावलं आणि पोलिसांना गुपचूप माहिती दिली. बँकेत अविनाश पैसे काढत असताना सिव्हिल ड्रेसमध्ये पोलीस त्याला अडवायला आले. त्याचा भयानक भूतकाळ समोर आला. तो एक सायको रोमियो होता, ज्याने 5 ते 6 मुलींना अशाच प्रेमाच्या जाळ्यात फसवून लाखो रुपये काढले होते. अविनाशला अटक झाली. नेहाने विश्वासाची फसवणूक केली नव्हती, पण तिने आपल्या आयुष्याचा मोठा धडा घेतला. त्या रात्री तिने डायरीत लिहिलं, विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे, पण डोळे झाकून नाही. प्रेम आणि फसवणूक यांच्यातला फरक समजायला वेळ लागतो, पण एकदा ओळखलं की आपण आयुष्यभर सावध राहतो. या स्टोरीचा जर पुढचा भाग तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. तुमच्या ओळखीच्या कुणालाही अशी फसवणूक झाली का? कमेंट करून सांगा.